केंद्रीय मंत्रिमंडळाची उद्या सकाळी एक महत्त्वाची बैठक होते आहे. उद्या सकाळी 11 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 7 लोक कल्याण मार्ग निवासस्थानी ही बैठक होईल. पहलगाम हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांना बैठकीमध्ये श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी ठराव मांडला जाणार आहे. तर सोबतच पहलगाम हल्ल्याच्या अनुषंगानं बैठकीत चर्चा होण्याचीही शक्यता वर्तवली जाते आहे. तर एकंदरीतच आपण पाहतोय महत्त्वाची बैठक आहे आणि या संदर्भात सविस्तर अपडेट जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप आपल्यासोबत जोडले गेलेत. प्रमोद, काय सांगाल, नेमकं कुठले महत्त्वाचे मुद्दे असणार आहेत या बैठकीचे?
उद्या सकाळी 11 वाजता वैष्णवी पंतप्रधानांचं जे निवासस्थान आहे 7 लोक कल्याण मार्ग, त्या ठिकाणी ही मंत्रिमंडळाची बैठक जी आहे ती सकाळी 11 वाजता होणार आहे. पहलगाम हल्ल्याच्या नंतर ही पहिल्यांदाच बैठक होत असल्यामुळे या बैठकीकडे सगळ्यांचं विशेष लक्ष लागल्याचं आपल्याला बघायला मिळते. या बैठकीचा संपूर्ण अजेंडा जरी समोर आलेला नसला तरी महत्त्वाचा मुद्दा हाच आहे की ज्या पद्धतीनं पहलगाममध्ये ज्या लोकांना मारलं होतं त्यांना श्रद्धांजली या बैठकीमध्ये अर्पण केली जाणार आहे. तसा ठराव जो आहे तो बैठकीमध्ये मांडला जाणार आहे. इतर जर मुद्दे सांगायला गेलं तर ज्या पद्धतीने ही घटना घडली त्यानंतर सरकारची काय भूमिका आहे, सरकारची तयारी काय आहे या अनुषंगाची माहिती जी आहे ती मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये पंतप्रधानांना दिली जाईल आणि साधक बाधक चर्चा त्या अनुषंगाने होणार आहे. पण पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर होणारी ही बैठक अत्यंत महत्त्वाची आहे असं आपल्याला एक प्रकारे म्हणता येणार आहे.
अच्छा, नक्कीच प्रमोद, म्हणावं लागेल की पहलगामच्या हल्ल्याची पार्श्वभूमी या बैठकीला असणार आहे, म्हणून याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. अगदी धन्यवाद, सविस्तर अपडेट आपण दिली आहे. उद्या सुद्धा या संदर्भातले प्रत्येक अपडेट्स आपल्याकडून जाणूनच घेऊ.